5 तारखेला तुम्ही शपथविधी घेतला. ह्या 5 तारखेला म्हणजे 5 जानेवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत एक महिन्याचा काळ तुम्हाला देण्यात आलेला आहे. आणि या काळात जर तुम्ही मराठा आरक्षणाविषयी सकारात्मक चर्चा केली नाही, आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला दिलं नाही, आम्हाला OBC certificate दिलं नाही, कुणबी सर्टिफिकेट आम्हाला दिलं नाही, तर 5 तारखेच्या नंतर सगळा मराठा हा रस्त्यावर उतरून सरकारच्या बोकांडी बसून आरक्षण घेणार म्हणजे घेणार. जय जिजाऊ, जय शिवराय. भावानो बहिणीनो, 5 तारखेला सरकार स्थापन झालं. मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांनी सत्तेची चावी हातात घेऊन मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा म्हणजे दोन दोन मराठा उपमुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता सगळ्यांना एकच प्रश्न पडला की हे दोन उपमुख्यमंत्री मराठा आणि एक मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे मराठा आरक्षणाचा तिढा सोडवणार का? तर ह्याच विषयी आपण आजच्या व्हिडिओत बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सत्ता स्थापन झाल्यानंतर पहिलीच जी पत्रकार परिषद झाली, पहिलीच जी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची जी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये फडणवीस साहेबांनी स्पष्ट शब्दात असं सांगितलं की हे सरकार मराठा आरक्षणाचा प्रश्न नक्की सोडवणार, हा तिढा सोडवणार म्हणजे सोडवणार, म्हणजे मराठ्यांना न्याय देणार. मग मराठा हा OBCमध्ये जातो की काय? मुळात जरांगे पाटलांचं आंदोलन होण्याच्या अगोदरच बराचसा समाज हा कुणबीतून OBCत गेलेला होता. त्याच्यात 57 लाख नोंदी जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे सापडल्या आणि एकनाथ शिंदे साहेबांनी पुढारपणा घेऊन ह्या नोंदी सापडवण्यासाठी मदत केली आणि त्यांच्यामुळं, खरं म्हणजे जरांगे पाटलांच्यामुळं बराचसा 57 लाख नोंदी सापडल्या. म्हणजे एका मागं जर 4 धरले तर साई चौक 24, म्हणजे जवळपास 2.5 लाख समाज हा, अडीच कमून 2.5 कोटी समाज हा याच्यात गेला, OBCमध्ये गेला. तर ह्यो जी समाज OBCमध्ये गेला, आता जो राहिलेला समाज आहे त्याच्यासाठी सरकारनं Hyderabad gazette, Mumbai gazette, Satara gazette हे लागू करावं, 2004चा GR राबवावा ह्याची आणि सरसगट OBC, सरसगट कुणबी, सरसगट आरक्षण ह्या आणि ह्या राबवल्यानंतर बराचसा समाज हा म्हणजे जवळपास सगळाच सगळे सोयरेची जी अट आहे जरांगे पाटलांची ती जर फडणवीस साहेबांनी राबवली तर फडणवीस साहेबांना डोक्यावर घेऊन नाचू असं जरांगे पाटलांचं स्पष्ट मत आहे. आणि आम्ही त्यांच्या शब्दाच्या मान ठेवणार आहे. आम्ही गरजवंत मराठा समाज हा समाज जरांगे पाटील जो सांगन ते करायला तयार आहे. जरांगे पाटील आमच्यासाठी, आमच्या लेकराबाळांसाठी स्वतःच्या घरावरती तुळशीपत्र ठेवून आरक्षण लढा त्यांनी चालू केलेला आहे. आम्ही त्यांच्यासोबत आहे आणि आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत जरांगे पाटलांच्या सोबत राहणार आहे. तर फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले. याच्या आधी पण ते मुख्यमंत्री होते, पण त्यावेळेस काय मराठा समाजाला न्याय द्यायला ते कमी पडले. आता त्यांनी सांगितलं का मी 16% आरक्षण दिलं होतं, पण ते 16% आरक्षण कोर्टात उद्धवसाहेब ठाकरेंच्या सरकारला टिकवता न आल्यामुळं ते आरक्षण गेलं. आता मला एक कळत नाही, जर टिकणारं आरक्षण जर यांनी दिलं होतं तर ते आरक्षण कोर्टात का टिकलं नाही, हा एक महत्त्वाचा विषय आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की उद्धवसाहेब ठाकरेंनी ज्यावेळेस ते आरक्षण कोर्टात गेलं, कोर्टात गेल्यानंतर त्या आरक्षणाला जो विरोध झाला तो विरोध कुणी केला होता, तर सदावर्ते नामक एका वकिलानं केला होता. आणि हा सदावर्ते हे टारमाळं नेमकं कुणाचं काम करतं हेही जग जाहीर आहे. आता त्याच्यानंतर मराठा आरक्षणाला विरोध केला लक्ष्मण हाके साहेबांनी, तर लक्ष्मण हाके साहेबसुद्धा कुणाचं काम करतात हेही जग जाहीर आहे. त्याच्यामुळे ह्या विषयावरती बोलण्यात अजिबात मजा नाही आहे. जरांगे पाटलांना शरद पवारचं पिल्लू म्हणण्यात आलं, पण शरद पवार आणि जरांगे पाटील जर शरद पवारांचं काम केलं असतं तर ह्या निवडणुकीत शरद पवार निवडून आले असते. पण जरांगे पाटील हे शरद पवारांचं काम करत नाहीत. शरद पवार आणि जरांगे पाटील यांचा तीळ मात्र काडी मात्र संबंध नाही. येतं का ध्यानात तुमच्या? ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. उगाच उचलली जीभ आणि लावली टाळूला अशा गोष्टी करत जाऊ नका. जरांगे पाटलांचं आंदोलन हे गरजवंत मराठ्यांसाठी आहे आणि शरद पवार सारखे धनदांडगे मराठे यांच्यासाठी हे आंदोलन अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे हेच लोक आरक्षणाला विरोध करतात. ह्याच लोकांकडे पैसा पाणी आणि स्वतःचं OBCमधून असलेले सर्टिफिकेट असल्यामुळं ह्याच लोकांनी 1994ला जो GR काढला होता तो GR काढून मराठ्यांच्या हक्काचं 16% आरक्षण हे OBCंना देऊन टाकण्यात आलं होतं. आता धनगर समाज आणि वंजारी समाज हे OBCमधले सगळ्यात मोठे घटक आहेत, पण मुळात धनगर समाज आणि वंजारी समाज यांना 3.5% आरक्षण ANT VJNTच्या नुसार सेपरेट दिलेलं आहे. त्यांचा आणि OBC आरक्षणाचा काहीही संबंध येत नाहीत. हीच गोष्ट जरांगे पाटील पोटतिडकीनं सांगतात, पण हीच गोष्ट हाके साहेबांना का कळत नाही, पडळकर साहेबांना का कळत नाही की त्यांचा कोण वापर करून घेतोय, हेही ध्यानात ठेवा तुम्ही. बरोबर आहे का नाही? जरांगे पाटलांचं आंदोलन हे गरजवंत मराठ्यांसाठी चालू आहे आणि तुला भेटू नये. समजा एखादी गोष्ट आहे, एखादी चपाती आहे, ती चपाती तू मला भेटू नये म्हणून मी ती चपाती उचलून कुत्र्याला घालायची, ह्यो जो प्रकार चालू आहे महाराष्ट्रात हा व्हायला नको आहे. तर असू द्या, मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांनी जी शपथ घेतली त्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. दोन्ही उपमुख्यमंत्र्याचंही आम्ही अभिनंदन करतो. आमचं आरक्षण, आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्या. आमचं आरक्षण जर तुम्ही आम्हाला दिलं, सर सगट कुणबी, सर सगट OBC, सगळे आरक्षण आम्हाला जर मिळालं तर तुम्हाला सांगतो, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू. आणि जर आमचं आरक्षण, आमच्या हक्काचं आरक्षण तुम्ही आम्हाला दिलं नाही, तर तुमच्या बोकांडी बसून जरांगे पाटील ते आरक्षण आम्हाला घेऊन देणार आहेत. मग तिथं तुम्ही असू, तुमचा बाप असू, नाही तर कुणी असू, आम्हाला अडवू शकत नाही. आणि ह्या 1 तारखेपासून पुढच्या 5 तारखेपर्यंत, म्हणजे 5 फेब्रुवारीपर्यंत जर तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं नाही, तर मराठ्यांच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. ही जरांगे पाटलांची वॉर्निंग आहे. आता काय, आता 5 तारखेला तुम्ही शपथविधी घेतला, ह्या 5 तारखेला म्हणजे 5 जानेवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत एक महिन्याचा काळ तुम्हाला देण्यात आलेला आहे. आणि या काळात जर तुम्ही मराठा आरक्षणाविषयी सकारात्मक चर्चा केली नाही, आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला दिलं नाही, आम्हाला OBC certificate दिलं नाही, कुणबी सर्टिफिकेट आम्हाला दिलं नाही, तर 5 तारखेच्या नंतर सगळा मराठा हा रस्त्यावर उतरून सरकारच्या बोकांडी बसून आरक्षण घेणार म्हणजे घेणार. आता किती दिवस सहन करायचं, हाही एक मुद्दा आहे. गेले 14 महिन्यापासून, 15 महिन्यापासून हे आरक्षण लढा चालू आहे. या लढ्याला यश येत नाहीये. कोणी सरकारने आमची काशीत वाशीत नेऊन काशी करून फाशी घ्यायची वेळ आणली आम्हाला. हं, देतो आरक्षण. छत्रपती शिवरायांची खोटी शपथ घेऊन सुद्धा आरक्षण आम्हाला भेटलं नाही. मग किती दिवस वाट पाहणार आहे आता? आणि प्रत्येक हा माणूस आहे आणि माणसाला सहनशक्ती असती. सहनशक्ती संपल्यानंतर याचे परिणाम कशात होतात हे तुम्हाला माहिती आहे आणि आम्हालाही माहिती आहे. बरोबर आहे की नाही भावानो बहिणीनो? आरक्षण हे भेटलंच पाहिजे. आणि आरक्षण म्हणजे घोडे को नहीं मिल रहे घास और गधे खा रहे च्यवनप्राश, अशी गोष्ट झालेली आहे. जे हक्काचं आहे, 90%वालं पोरगं घरी उसाला पाणी भरायला आहे आणि 40%, 50%वालं पोरगं क्लास वनच्या खुर्चीत बसलेलं आहे. अशा गोष्टी घडतात. 50%वाला डॉक्टर होतो आणि 90%वाला घरी भरतो, पाणी भरतो वावरात. अशा गोष्टी घडू नये म्हणून फडणवीस साहेबांना सुद्धा आम्ही शुभेच्छा देतो, हात जोडून विनंती करतो की आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला देऊन टाका. महाराष्ट्र हा मराठ्यांनी स्वतःच्या रक्ताने उभा केलेला आहे आणि या महाराष्ट्रात सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर तो मराठ्यांचा आहे, 18 पगड जातींचा आहे. त्याच्यामुळं मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण मराठ्यांना भेटलंच पाहिजे. आणि ते आरक्षण त्यांना भेटावं का, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.